हां हां, बोला.
सिंधू एज्युकेशन सोसायटी 50th golden jubilee सेलिब्रेशनच्या निमित्तानं आपण रियुनियनचं आयोजन केलेलं आहे. सर्व शाळेचे आजी माजी विद्यार्थी एकाच प्लॅटफॉर्मवर येऊन आपले डायरेक्टर्सचा सत्कार करून त्यांनी दिलेला सहभागाबद्दल आणि शाळेकडनं मिळालेल्या शिक्षणाबद्दल आम्ही त्यांचा आभार मानणार आहे. उद्या आणि परवा 8 तारीख आणि 9 फेब्रुवारीला या कार्यक्रमाचं आयोजन केलेले आहे. भारतातील विविध क्षेत्रातील मल्टिपल सेलिब्रिटीज आम्ही मागवलेले आहे. त्यात कॉमेडियन आहेत, बॉलिवूड डान्सर्स आहेत आणि सोशल आपले जसे कोल्हापूरचे खासदार, माननीय आमदार माननीय चंद्रकांतदादा पाटील साहेबांच्या हस्ते उद्घाटन आहे. या निमित्तानं आयोजन केलेलं आहे. 2,500 विद्यार्थी या कार्यक्रमात सहभागी होणार आहे. हे असा सेम कार्यक्रम आम्ही 2018मध्ये केला होता. त्यात 33 बॅच एकत्र आले होते. त्याच्यापेक्षा हा 10 पटीनं मोठा कार्यक्रम आम्ही करत आहे. आमची कोर टीम आहे 24 जणं, त्यामध्ये सहभागी होऊन 200 व्हॉलंटियर एकत्र काम करत आहेत. आपल्या इव्हेंटचे चेअरमॅन श्री श्याम नोतानी आणि मी इव्हेंट चेअरमॅन, को चेअरमॅन अमित कटार आणि माझी संपूर्ण टीम या कार्यक्रमात आम्ही 2 महिन्यापासून एफर्ट घेत आहे.